जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. वीस वर्षानंतर राज ठाकरे आज मातोश्रीवर गेले. कारणही होतं, कारण त्यांचे मोठे बंधू उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे अर्थात दादू यांचा वाढदिवस होता आणि त्या पासष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज ठाकरे मातोश्रीवर गेले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या, गळाभेट घेतली. प्रथमतः राज ठाकरेंनी बाळासाहेबांच्या खुर्चीला अभिवादन केलं आणि नंतर उद्धव ठाकरे यांची गळाभेट घेऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छात दडलंय काय? कधी नव्हे इतके दोन भाऊ विस्तवही आडवा जात नव्हता असं म्हटलं तरी चालेल, ते आज एकत्र आले. प्रथम पाच जुलैला आणि त्यानंतर आज सत्तावीस जुलै रोजी वाढदिवसाच्या निमित्तानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मराठा मन समाधानी होतील, पण त्याचवेळी राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व मात्र धोक्यात येतंय असं दिसायला लागलं. मुळात ठाकरे ठाकरे आणि फडणवीसांची भेट आणि एकनाथ शिंदेंचा पत्ता कट असं गणित बऱ्याच दिवसापासून लक्षात येतं. विधानभवनातून देवेंद्र फडणवीस बोलताना म्हणाले की तुम्हाला आमच्याकडे येण्यासाठी किंवा सत्तेत येण्यासाठी स्कोप आहे, आपण त्यावर वेगळी चर्चा करू. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी ठाकरे आणि फडणवीस यांची बंद दाराआड चर्चा. त्यानंतर काही वेळातच एक दोन दिवसानंतर आदित्य ठाकरे आणि फडणवीस यांची हॉटेलमधील भेट. ह्या अशा सतत होणाऱ्या घटना आणि एकनाथ शिंदे यांचं एका मंत्र्याकडं पैशाच्या बॅगा, दुसऱ्या मंत्र्याची विधानभवनातच मारामारी, तर तिसऱ्याचा डान्स बार, असे एकनाथ शिंदेचे मंत्री सतत गोत्यात येताना दिसत आहेत. आणि एकनाथ शिंदेचे मंत्री गोत्यात आल्यामुळं एकनाथ शिंदेंचा मनस्ताप वाढतो आहे. शिंदेंना सतत दिल्ली दरबारी जावं लागत आहे, कारण फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना जणू तंबीच दिली आहे. मंत्र्यांना आवरा, बेताल वक्तव्य करू नका, कुठलंही आयतं कोलीत विरोधकांच्या हाती देऊ नका. आणि याच वेळी पाच जुलैच्या मोर्चानंतर ठाकरेंच्या सेनेमध्ये भरलेला जोश, त्यांनी विधानसभेत घेरलेले मंत्री, काढलेले व्हिडिओ, हे सारं काही एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी ठरताना दिसते आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदेंना डावलण्याचा कार्यक्रम फडणवीसांकडून होणारच आहे. आणि जरी महायुती असली तरी देखील युती फक्त मुंबई महानगरपालिकेपुरतीच, बाकी इतरत्र स्वतंत्र लढायचं हे फडणवीसांनी सुरुवातीलाच सांगितलं. कारण फडणवीसांना फक्त मुंबई काबीज करायची. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याकडे नाही आले तरचा हा मार्ग, आणि जर उद्धव ठाकरे आपल्या गळाला लागले तर योगायोगानं राज आणि उद्धव एकत्र आलेत आणि हे दोघं जर आपल्याकडे आले तर आपल्याला शिंदेची गरज उरते कुठं? त्यानंतर शिंदेंचे मंत्री एकतर वादाच्या भोवऱ्यात, त्याच्यात काही जणांचा तोरा आहे आपण भाजपात विलीन झालं पाहिजे, तर काही जण म्हणतात की आपण विलीन झालो तर फडणवीसांच्या मर्जीनुसार वागावं लागेल, कारण भाजपामध्ये आट फार मोठी आहे आणि ती आट पाळावी लागते. तेव्हा एकनाथ शिंदे यांना त्यांचे मंत्रीच गोत्यात आणतायत, त्यांचे आमदार गोत्यात आणतायत. जरी एकनाथ शिंदेकडे मंत्री असतील, आमदार असतील, तरी रस्त्यावरची लढाई ही ठाकरेंची मजबूत आहे. ज्या प्रमाणात ठाकरे बंधूंना जनमत आहे त्या प्रमाणामध्ये एकनाथ शिंदेकडं जरी आजी माजी नगरसेवक असतील, आमदार असतील, आजी माजी खासदार असतील, तरीसुद्धा जमिनीवरच्या लढाईत ठाकरे बंधूच पुढे आहेत हे एकनाथ शिंदे पुरते ओळखून आहेत. आणि अशा वेळी जर राज आणि उद्धव यांची युती झाली किंवा फडणवीस आपल्याशीही बोलतायत आणि ठाकरेंनाही जवळ घेत आहेत, तेव्हा फडणवीसांची चालसुद्धा शिंदेंच्या लक्षात आली आहे. म्हणूनच ते सतत अमित शहा यांना भेटत असतात. तर फडणवीसांचं म्हणणं आहे की तुमच्या मंत्र्यांना आवरा, तुमच्या मंत्र्यांमुळे सरकारची प्रतिमा मलिन होते. अशा एक एक कारवाया समोर येत आहेत. आणि तसंही आता एकनाथ शिंदे आणि राज ठा उद्धव ठाकरे यांचा पक्षचिन्ह आणि पक्षाचा निकाल येत्या काही दिवसात लागणार आहे. त्यावेळेस खरंच जर हा निकालच एकनाथ शिंदे यांच्या विरोधात गेला तर एकनाथ शिंदे साहेबांचं अस्तित्व काय असेल, त्यांची प्रतिष्ठा काय असेल, त्यांना स्कोप काय असेल? या सगळ्या विचारानं, या सगळ्या चिंतेनं एकनाथ शिंदे सध्या तरी अस्वस्थ दिसत आहे. आणि ती गोष्ट खरी आहे, कारण भाजपाची रणनीतीच अशी आहे की सगळ्या स्वायत्त संस्था यांनी स्वायत्त ठेवल्या नाहीत तर त्या भाजपाच्या अधीन केलेल्या आहेत. जर वाटलंच, जर उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाकडे येण्यासाठी तयार असतील तर कदाचित हा निकालसुद्धा ठाकरेच्या बाजूने जाऊ शकतो. त्यावेळी एकनाथ शिंदेंना ॲटोमॅटिकली बाहेर करून शिंदेंचा पत्ता कट केल्याशिवाय फडणवीस राहणार नाहीत. म्हणूनच म्हणतोय मी की ठाकरे आणि फडणवीसांची भेट आणि एकनाथभाई शिंदे यांचा पत्ता कट असे तर होणार नाही ना? त्यासाठीच तर शिंदे अस्वस्थ नाही आहेत ना? आणि आजच्या पुन्हा या वाढदिवसाच्या भेटीनंतर राज उद्धव एकत्र आले आणि जरी ठाकरे फडणवीस एकत्र नसतील तरीसुद्धा शिंदेंना मुंबईमध्ये पाय ठेवता येणार नाही ही रूपरेषा आहे. तसंच एकनाथ शिंदेंना जी मतं मिळणार आहेत त्या मताची वजाबाकी होऊन ठाकरेंचं गणित गुणाकाराकडे वाटचाल करेल यामध्ये दुमत नाही. तेव्हा एकनाथ शिंदेंना फडणवीस संपवतायत, त्यांचे मंत्री गोत्यात आणतायत किंवा उद्धव ठाकरे एक चाल पुढची खेळतायत, व्यक्त व्हा. तुम्हाला काय वाटतंय? एकनाथ शिंदेंचं पत्ता कट होईल, फडणवीस ठाकरेंना जवळ घेतील? व्यक्त व्हा.